Welcome to Rashmi's rasoi. पावसाळा सुरू झालाय आणि सर्वांनाच भजी खायला आवडतात, त्यासाठी आज मी तुम्हाला अगदी दुकानासारखी कुरकुरीत सर्वांच्याच आवडीची कांदा भजीची रेसिपी दाखवणार आहे आणि त्याच्यासोबत मी वेगवेगळ्या भजींचे व्हिडिओ पण अपलोड करणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. गाडीवर मिळते तशी Kurkurit kanda bhaji बनवण्यासाठी आपण हे 4 मीडियम साईजचे कांदे घेतलेत. 100 ग्राम चण्याचं पीठ, 3 टेबलस्पून तांदळाचं पीठ, तळायसाठी सफोला गोल्ड तेल यूज करणार आहोत. नंतर कोथिंबीर घेतली थोडीशी बारीक चिरून, कढीपत्त्याची पानं 5-6, चवीप्रमाणे मीठ, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 ते 2 मिरच्या आपण बारीक चिरून घेतल्यात. नंतर ह्याच्यामध्ये अर्धा चमचा धणे आणि अर्धा चमचा जिरे कुटून घालणार आहोत. सर्वात आधी थोडेसेच आपण हे धणे आणि जिरं कुटून घेणार आहोत, म्हणजे एकदम फाईन पावडर नाही करायची. दाखवते मी तुम्हाला कुटून झाल्यावर. हे बघा, असं ह्याचं हे आपण जाडसरच क्रश करून घेतलंय. आता लगेचच कांदा चिरायला घेऊया. कांदा आपण नेहमी पातळ चिरून घेतो, पण आज मी तुम्हाला चिरून घेण्याच्या ऐवजी हे बघा, जे स्लायसर असतं ना, आपण बटाटे नाही काय स्लाइस करून घेतो वेफरसाठी वगैरे, त्याच्यावरच आपण स्लाइस करून घेणार आहोत. म्हणजे अगदी पातळ आणि झटपट चिरला जातो. हे बघा, दाखवते तुम्हाला मी. हे बघा किती पातळ असा भजीसाठी छानसा हा कांदा आपला स्लाइस करून झालाय. अशाच पद्धतीने सर्व कांदा मी स्लाइस करून घेते. हे बघा, सर्व कांदा आपण व्यवस्थित स्लाइस करून घेतलाय. आता ह्यात आपण चवीप्रमाणे मीठ ॲड करणार आहोत. मीठ ॲड केल्यानंतर कांद्याला व्यवस्थित तो लावून घ्यायचा आहे, म्हणजे असं चोळून घ्यायचा आहे. हे बघा, म्हणजे तो छान मोकळा मोकळा होईल, तुम्ही बघू शकता. हे बघा, कांद्याला व्यवस्थित मीठ आपण चोळून घेतलंय. आता आपण ह्यात चण्याचं पीठ घालणार आहोत. अगोदरच पूर्ण चण्याचं पीठ नाही घ्यायचं, थोडंसं मी बाकी ठेवलंय. आणि 3 टेबलस्पून तांदळाचं पीठ आपण घेणार आहोत, म्हणजे तांदळाच्या पिठाने ही भजी छान कुरकुरीत होतात. हिरवी मिरची, कोथिंबीर आणि कढीपत्ता, हळद, लाल मिरची पावडर, आणि आपण हे धणे आणि जिऱ्याचं जे कूट करून घेतलेलं ते ॲड करूया. 1 टेबलस्पून एवढं मी ॲड करून घेते यात. आता हे सर्व इन्ग्रेडियंट्स आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, कांदा भजी करताना कधी सुरुवातीला पाणी घालायचं नाही. आपण कांद्याला मीठ लावताना त्याला थोडं पाणी सुटतं आणि ते त्यातच पीठ जवळपास आपण मिक्स करता येईल असंच बघायचं. गरज लागली तरच अगदी थोडंसं 1-2 चमचे आपण पाणी ॲड करणार आहोत. हे बघा, सर्व इन्ग्रेडियंट्स आपण मिक्स करून घेतले, पण कांदा कांदा आपला असा दिसतोय, त्यामुळे आणखीन थोडं चण्याचं पीठ मी ॲड करते आणि व्यवस्थित हे आपण ह्याला रब करून घ्यायचं आहे किंवा मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे कांद्याला कोट होईल असं. हे बघा, चण्याचं पीठ व्यवस्थित ह्याला लावून घेतले. अगदी चमचाभरच पाणी, हे बघा एवढंसंच पाणी मी ह्याच्यावर घालते आणि व्यवस्थित मिक्स करते आणि लगेचच ही भजी आपण तेलात सोडणार आहोत. बॅटर असंच व्हायला हवं, खूप असं ओलं ओलं होता कामा नये. तुम्हाला कन्सिस्टन्सी दाखवते, ही बघा. आता लगेचच आपण ही भजी तेलात सोडूया. हे बघा, गॅसवर ऑलरेडी मी हे मिक्स करेपर्यंत तेल गरम करत ठेवलेलं. आता गॅसची फ्लेम मी स्लो करते. कधी पण लक्षात ठेवा, तेल एकदम हाय टेम्परेचरवर गरम करून नाही घ्यायचं. हे बघा, जशी गाडीवर भजी सोडतात ना, अगदी तशीच मोकळ्या हाताने अशी सोडायची. आणि लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम भजी सोडताना कधी स्लोच ठेवायची असते, म्हणजे ती नाहीतर वरना लाल होतात आणि आतून व्यवस्थित शिजली जात नाही. आणि ही भजी तेलात सोडली आपण का लगेच ह्याला आपण हलवणार नाही, 1 मिनिटासाठी तरी ह्याला आपण असंच तेलात होऊ देणार आहोत. 1 मिनिट झालाय आपण स्लो गॅसवर ही भजी ठेवलेली. आता गॅसची फ्लेम मी हाय करते आणि हाय फ्लेमवर ह्याला फक्त असं हलवून घ्यायची आहे, लगेच पलटवायची नाही. आणि एक अर्ध्या ते 1 मिनिटासाठी हाय फ्लेमवर ह्याला आपण असंच ठेवणार आहोत. हे बघा, आणखीन अर्धा मिनिट झालाय. आता सर्व भजी मी ही पलटून घेते आणि पुन्हा ही भजी आपण हाय फ्लेमवरच व्यवस्थित फ्राय करून घेणार आहोत. कंटिन्यू आपल्याला ह्याला उलटपालट करायचं आहे, म्हणजे पूर्ण सर्व बाजूनी ही भजी तळली जातील.
हे बघा, 2 ते 3 मिनिटातच कांदा भजी आपली फ्राय करून झाली आहे. तेल व्यवस्थित निथळून घेते आणि कधी भजी जी क्रिस्पी भजी आपल्याला हवी तर अशा ह्या चाळणीत किंवा झाऱ्यात काढून ठेवायची, कधीच टिश्यू पेपरवर काढून ठेवायची नाही. जर ह्याच्यात काढून ठेवली तर आपली भजी अगदी व्यवस्थित सर्व भजी बनेपर्यंत कुरकुरीत राहतात. तुम्ही बघू शकता किती सुंदर रंग भजीला देखील आलाय. आता अशाच पद्धतीने उरलेली सर्व भजी मी फ्राय करून घेते. तुम्ही बघू शकता थोडी थोडी करून क्रिस्पी अशी आपली ही सर्व कांदा भजी तयार झाली आहे. आता ही उरलेली भजी पण तेलातनं काढून घेते आणि आता ही आपली Kurkurit kanda bhaji आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत. तुम्ही बघू शकता सर्व भजी आपली फ्राय करून झाली, तरी पण हे बघा प्लेटमध्ये थोडंही तेल नाही निघालं, म्हणजे थोडी पण ती ऑइली नाही झाली आहे. आता ही रेडी झालेली कांदा भजी आपण ह्या सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेतोय. तुम्हाला आवाजावरनच कळेल का किती क्रिस्पी आणि छान कुरकुरीत अशी आपली ही कांदा भजी रेडी झाली आहे. अगोदर केलेली ही भजी होती ती पण बघा कशी एकदम छानशी तयार झालेली आहे आणि अजून पण ती कडकच राहिली आहे. तुम्हाला असंच मी बनवलेली ही कांदा भजीची रेसिपी आवडली असेल तर या पावसाळ्यात तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी ही कांदा भजी घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही कांदा भजी कशी झाली आहे ती. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या कांदा भजीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.